नमस्कार, मी मनीषा, तुम्ही पाहत आहात एम न्यूज. लोकसभा निवडणूक आता अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. मात्र पुन्हा एकदा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातील अंतर्गत धुसफूस उघड झाली आहे. आमदार रोहित पवार नाराज असल्याची चर्चा सुरू झाली आहे. निलेश लंकेंच्या पक्षप्रवेशाचं श्रेय हे खासदार अमोल कोल्हे आणि आमदार प्राजक्त तनपुरे यांना दिल्यानं आमदार रोहित पवार नाराज असल्याची चर्चा आहे. शरद पवारांच्या उपस्थितीत लंकेंना जयंत पाटलांनी पक्षाचं चिन्ह दिलं, त्यावेळी रोहित पवार अनुपस्थित होते. त्यामुळे पुन्हा एकदा अंतर्गत नाराजीची चर्चा सुरू झाली आहे. त्यातच रोहित पवारांनी एक ट्विट केलाय, ज्यामध्ये त्यांनी दुसऱ्या फळीतील नेते असा टोमणा मारलाय. नेता एकटा लढतोय, विरोधाची म्हणावी तशी धार नाही, असं ट्विट रोहित पवार यांनी केलंय. या ट्विटवरून पुन्हा एकदा चर्चेला उधाण आलाय. जन की बात ऐकली तर चायना गॅरंटी देणाऱ्या भाजप बाबत लोकांमध्ये संतापाची तीव्र लाट असल्याचं दिसतं. पण हा संताप दिसूनही विरोधक म्हणून आम्ही पाहिजे तितकं आक्रमक का होत नाही? एक एकट्या लढणाऱ्या प्रमुख नेत्यांना दुसऱ्या फळीतील नेत्यांनीही खंबीर साथ देऊन विरोधाची धार अधिक तीक्ष्ण करण्याची गरज आहे. काही ठराविक नेते आणि कार्यकर्ते हेच महाशक्तीला अंगावर घेत जातील, पण काही नेते मात्र व्यक्तिगत ऍडजस्टमेंट करतील किंवा द्विधा मनस्थितीत असतील तर महाराष्ट्र धर्माचं आणि सामान्य माणसाचं मोठं नुकसान होईल, हे सर्वांनीच लक्षात घ्यायला हवं. एकजुटीनं लढू आणि भाजपला सत्ता बाहेर काढू, असं ट्विट रोहित पवार यांनी केलंय आणि हे ट्विट सध्या चांगलंच व्हायरल झालंय.